कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ये आजादी झूठी है.
देश की जनता भूखी है.
अरे ये आजादी झूठी है.
देश की जनता भूखी है.
लोकशाहीची हत्या करणाऱ्या, लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये खुलेआम पैसे वाटणाऱ्या, भ्रष्टाचारांना पाठीशी घालणाऱ्या, भ्रष्टाचाराचं समर्थन करणाऱ्या, 500 रुपये दिल्यानंतर जातीच्या दाखल्यावरती अंगठा ठेवणाऱ्या, पात्र वनदावे जाणीवपूर्वक अपात्र करून आमच्या आदिवासी बांधवांना वन हक्कापासून वंचित ठेवणाऱ्या भ्रष्ट अधिकारी श्री सुभाष दळवी, उपविभागीय अधिकारी शहादा यांना तात्काळ पदावरून हटवा, त्यांना सेवेतून काढून टाका. डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक नंदूरबार यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करा व त्यांना तात्काळ या नंदूरबार जिल्ह्यातून हकलपट्टी करा. 5 वर्षे पैसे दिले नाही म्हणून वन दावेदारांच्या फायली दडपून ठेवणाऱ्या श्री हर्षल सोनार, जिल्हा समन्वयक, वन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय नंदूरबार यांना तात्काळ सेवेतून काढून टाका. स्वर्गीय दीपाली चित्ते यांचा चाकूने खून करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा करा आणि या खून प्रकरणामध्ये चाकूने हल्ला झाला असून सुद्धा आरोपींना सोडून देणाऱ्या, आरोपींवरती गंभीर गुन्हा दाखल न करणाऱ्या संबंधित पोलीस अधिकारी, त्याचबरोबर चाकू खुपसून हे सिंपल इंजुरी, साधी दुखापत असा खोटा अहवाल लिहिणाऱ्या रुग्णालय शहादा येथील डॉक्टरांना सह आरोपी करा, त्यांच्यावरती कठोर कारवाई करा, त्यांना सेवेतून काढून टाका. बिलीचापडा, तालुका तळोदा येथील आदिवासी बांधवांची जन्ममृत्यूची नोंद करा आणि जन्ममृत्यूची नोंद न करणाऱ्या ग्रामसेवकाला तात्काळ सेवेतून काढून टाका. या गावातील लोकांसाठी शाळा, अंगणवाडी, पाण्याची सोय, विजेची सोय, रस्त्याची सोय इत्यादी सुविधा उपलब्ध करून द्या. सामाजिक कार्यकर्ता अजय वळवी यांच्यावरती जीवघेणा हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करा. आदिवासी विद्यार्थ्यांसाठीची जी घातक अशी अन्नपूर्णा सेंट्रल किचन योजना आहे ती तात्काळ ती बंद करा.
जे काही सरपंच, पोलीस पाटील, उपसरपंच, सदस्य दोन दोन तीन तीन ठिकाणी नोकऱ्या करत आहेत, तीन तीन ठिकाणच्या पगार घेत आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा. अशा एकंदरीत या नंदूरबार जिल्ह्यातल्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याला ही संपूर्ण भ्रष्ट व्यवस्था जबाबदार आहे. आज आम्ही प्रजासत्ताक दिनी आंदोलन का करत आहोत की आमच्या आदिवासी या नंदूरबार जिल्ह्यामध्ये अजूनही आदिवासी बांधवांना मूल निवासी म्हटलं जातं, परंतु आजही जन्ममृत्यूची नोंद होत नाही. ही एक गंभीर आणि फार मोठी बाब आहे. आमच्या आदिवासी बांधवांची जन्ममृत्यूची नोंदच होत नसेल तर याचा अर्थ आमच्या आदिवासी बांधवांची या भारतामध्ये गणना होत नाही. म्हणून या स्वातंत्र्याला काय अर्थ आहे? म्हणून आम्ही म्हणतोय ये आजादी झूठी है, ये जे देश की जनता भूखी है.
देश की जनता भूखी है.
आमची आदिवासी जनता पीडित आहे, अन्यायग्रस्त आहे. म्हणून या सगळ्या समस्या घेऊन आज आम्ही प्रजासत्ताक दिनी आमच्या सामाजिक संघटनांतर्फे हे धरणे आंदोलन छेडलेलं आहे. जोपर्यंत आमच्या आदिवासी बांधवांना न्याय मिळत नाही, या नंदूरबार जिल्ह्याला पोखरून खाणाऱ्या, विकून खाणाऱ्या, एकदम खोकला करणाऱ्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती जोपर्यंत कारवाई होत नाही, जोपर्यंत या नंदूरबार जिल्ह्यातून या भ्रष्ट अधिकाऱ्यांची हकालपट्टी होत नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन आम्ही सुरूच ठेवणार आहोत. अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली.
चले जाओ, चले जाओ. भ्रष्ट अधिकारी चले जाओ, चले जाओ, चले जाओ. लूटमार करणारे अधिकारी चले जाओ, चले जाओ, चले जाओ. कर्मचाऱ्यांची पिळवणूक करणारे अधिकारी चले जाओ, चले जाओ, चले जाओ. वर्षा लहाडे चले जाओ, चले जाओ, चले जाओ. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.